नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मार्केट स्टाईल लहान मुलांचे फेवरेट बिस्किट. आज आपण मैदा न वापरता बिस्किट बनवणार आहोत, ते म्हणजे गव्हाच्या पिठाचे बिस्किट. गव्हाच्या पिठाचे बिस्किट हे लहान मुलांना अतिशय उपयुक्त आहे खाण्यासाठी, हेल्दी असतात ते, खूप पचायला सोपे असते आणि मैदा पचायला जड असतो, त्यामुळे आपण आज ते बिस्किट बनवणार आहोत. आणि जसं आपण मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर बिस्किट आणतो त्यावर कसे साखरेचे पार्टिकल्स असतात, आज आपण तसेच पार्टिकल आपल्या घरच्या घरी बनवलेल्या बिस्किटवर आणणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. गव्हाच्या पिठाचे बिस्किट बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे नॉर्मल पीठ आहे ज्यापासून आपण पोळी बनवतो. तुम्हाला हवं असेल तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ठिकाणी तुम्ही मैदा पण घेऊ शकता, पण मैदा घेतल्याने पचवायला जड असतो आणि गव्हाचं पीठ हे पचायला सोपं असतं, त्यामुळं हेल्दी पण बिस्किट तयार होतं. शक्यतो गव्हाचं पीठच घ्या तुम्ही. त्यानंतर एक कप साखर घेतली आहे, अर्धा कप रवा, वन थर्ड कप ऑइल घेतलं, फ्लेवरसाठी अर्धा चम्मच इलायची powder, one fourth cup desiccated coconut powder. सर्वप्रथम आपल्याला मिक्सरमधून रवा फिरवून घ्यायचा आहे. बारीक रवा घेतला असेल तर फिरवायची गरज नाही, ते बारीकपेक्षा थोडंसं जाड वाटतोय, त्यामुळे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत रवा. हे बघा, इथे मी रवा छान मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आपल्याला यामध्ये साखर ॲड करायची आहे, कारण आपल्याला बिस्किट बनवण्यासाठी पाणी आणि साखरेचं मिश्रण तयार करून घेणार आहोत आपण. इथे इथे एक कप साखर घेतलेली आहे, त्यासाठी आपल्याला अर्धा कप पाणी लागणार आहे. इथे आपल्याला साखर फक्त डीप करायची आहे पाण्यामध्ये, खूप जास्त मेल्ट होऊ देणार नाही आपण आता साखर. आता इथे एक मोठी प्लेट घेतलेली आहे मी. आता आपल्याला बिस्किट बनवण्यासाठी लागणारा डो तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी प्लेटमध्ये गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरमधून फिरून घेतलेला रवा ॲड करून घेऊया. डेसिकेटेड कोकोनट पावडर, इलायची पावडर, हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण ऑइल ॲड करून घेऊया. ऑइल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये.
दोन्ही हाताच्या साहाय्याने पीठ छान रब करून घ्यायचं, म्हणजे पिठाला व्यवस्थित ऑइल लागलं जाईल. आता तुम्ही बघू शकतात आपल्या सर्व पिठाला छान ऑइल लागलेलं आहे. हे बघा पिठाला कशी बाइंडिंग येत आहे. आता यापेक्षा जास्त ऑइल टाकायची गरज नाही इथे. आता आपल्याला डो भिजवून घ्यायचा आहे. डो भिजवण्यासाठी जे मी साखरेचं पाणी करून घेतलं होतं तेच ॲड करायचे आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये साखर तशीच आहे, मेल्ट नाही करून घेतली. आता इथे अधूनमधून थोडं थोडं पाणी ॲड करून छान डो भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला सेमी सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे इथे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बिस्किट बनवण्यासाठी लागणारा डो रेडी आहे. हे बघा एवढा घट्ट ठेवला मी डो, खूप जास्त पातळ नाही करायचा. आता आपण या डोचे तीन पोर्शन करून घेणार आहोत. हे बघा इथे मी डोचे तीन पोर्शन करून घेतले होते. आता त्याचे अशा प्रकारे मोठे मोठे बॉल्स तयार करून घेतले. हे बघा अशा प्रकारे. आता आपण बिस्किट बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी पोळपाट घेतला. आता इथे एक मी डोचा पोर्शन घेणार आहे. इथे आपल्याला छान पोळी लाटून घ्यायची आहे थिक, खूप जास्त बारीक नाही करायची. हे जे साईडचे क्रॅक्स पडत आहे याचं टेन्शन नाही घ्यायचं, कारण आपण जेव्हा बिस्किट कट करणार आहोत ते हे सर्व निघून जाणार आहे क्रॅक्स. हे बघा इथे एक मी थिक पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला याचे बिस्किट तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी छोटासा डब्बा घेतलेला आहे गोल साईजचा. तुमच्याकडे जर चौकोनी असेल तुम्ही तो पण घेऊ शकता किंवा चाकूच्या सहाय्याने पण बिस्किट तयार करून घेऊ शकता. आता आपण बिस्किट कट करून घेऊया. हे बघा इथे एका साईजचे बिस्किट तयार झालेले आहे. आता आपले साईडचं पोर्शन काढून टाकायचा.
हा जो एक्स्ट्राचा पोर्शन आहे पुन्हा आपण यूज करणार आहोत बिस्किट बनवण्यासाठी. आता चाकूच्या सहाय्याने थोडीशी डिझाईन करून घेऊया बिस्किटवर. अशा प्रकारे लाईन ड्रॉ करायच्या. हे बघा, इथे आपलं एक बिस्किट तयार झालं आहे. राहिलेले सर्व बिस्किट मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे आणि याच पद्धतीने मी लाईन ड्रॉ करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व बिस्किट तयार झालेले आहे. आता आपण हे बिस्किट तळून घेणार आहोत. हे बघा किती छान छान लाईन ड्रॉ झालेले आहे बिस्किटवर. बिस्किट बनवताना खूप मजा येते, त्यामुळे नक्की ट्राय करा. आता आपण बिस्किट तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये फक्त आपल्याला एक इंच ऑइल टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची बिस्किट तळताना. आता यामध्ये आपण तयार केलेले बिस्किट ॲड करून घेऊया. मीडियम फ्लेमवर बिस्किट व्यवस्थित तळले जातात. शक्यतो बिस्किट तळण्यासाठी पसरट कढईचा वापर करा, म्हणजे बिस्किट व्यवस्थित तळल्या जातील आणि खूप सारे बसतात पण. आता आपल्याला एक साईड छान तळून घ्यायचे आहे तीन ते चार मिनिटं, त्यानंतरच आपण त्याला पलटी मारून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे बिस्किट एक ते दोन मिनिटं छान फ्राय झालेले आहे एका साईडने. आता आपण याला पलटी मारून घेऊया. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे बिस्किट. हे बघा, इथे मी सर्व बिस्किट छान पलटी मारून घेतले. आता आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत बिस्किट तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व बिस्किट तळून झाले, छान गोल्डन कलर आला. आता आपण हे बिस्किट काढून घेऊया ऑइल मधून बाहेर. हे बघा, कलर बघू शकतात किती छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपले सर्व गव्हाच्या पिठाचे बिस्किट तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता साखरेचे पार्टिकल्स किती छान दिसत आहे. आपण जे साखर मेल्ट केली होती ती पूर्णपणे मेल्ट न करता यूज केली होती, त्यामुळे छान पार्टिकल्स दिसत आहे बिस्किटवर. हे बघा, आणि कलर पण बघू शकतात किती छान आलेला आहे. हे बघा किती छान मागून पुढून छान तळलेले आहे बिस्किट.
हे बघा किती छान बिस्किट तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला एक बिस्किट तोडून दाखवते. हे बघा किती खस्ता बिस्किट तयार झाले आपले. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी क्रिस्पी गव्हाच्या पिठाचे बिस्किट तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.